स्टार खेळाडू ऋषभ पंतचं नशीब खराब झालंय की काय असा प्रश्न सगळ्यांना पडलाच असेल, कारण आता पुन्हा एकदा भारत ए आणि दक्षिण आफ्रिका ए यांच्यात चाललेल्या दुसऱ्या अनधिकृत टेस्ट मॅच दरम्यान तो जखमी झाला. खेळताना त्याला सलग तीन वेळा बॉल लागले, पहिला हेल्मेटवर, दुसरा डोक्याच्या कोपऱ्यावर आणि तिसरा थेट पोटावर. तिसऱ्या वेळेला लागल्यानंतर पंत अक्षरशः वेदनेने खाली बसला. लगेचच फिजिओथेरपिस्ट मैदानात आला, थोडं तपासलं, पण त्यानंतर पंतला पुढे खेळणं शक्यच झालं नाही. मग त्याने रिटायर्ड हर्ट घेतलं आणि मैदानाबाहेर गेला. ही दुखापत फार गंभीर नाही अशी अपेक्षा असली तरी टीम इंडियासाठी ही गोष्ट थोडी चिंतेची बाबच आहे, कारण पंत नुकताच परत आला होता आणि त्याच्याकडून सगळ्यांनाच खूप अपेक्षा होत्या. मागच्या इंग्लंड विरुद्ध झालेल्या मॅचमध्ये ऋषभ पंतला जी दुखापत झाली त्यानंतर आता तो पुन्हा मैदानात उतरला होता, पण ह्या घटनेमुळे खरंच भारतीय क्रिकेट संघाची चिंता वाढली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सामना रंगत आला होता, पण पंतच्या दुखापतीमुळे सगळ्यांचीच धडधड वाढली. काय होईल पुढे हे बघणं महत्त्वाचं ठरेल.